भारत भले ही कृषि प्रधान देश हो, शासन भले ही कृषि और कृषक के हित में अनेक योजनाएं बनाए, लेकिन हर योजना में आपल्याला किती टक्के पर कार्रवाई करने वाला एक वर्ग होता है जो येन केन प्रकारेण अपना हित सदा सर्वदा कायम रखता है. दिनांक सोलह दिसंबर को आमदार बच्चू कडू द्वारा एक पत्रकार परिषद का आयोजन करते सार गर्भित प्रमुख बात कही गई कि बैंक ने किसानों को बहुत कम कर्ज वाटप करते, विविध कंपनियों के मार्फत इन्वेस्टमेंट करते कमीशन स्वरूप लाखों रुपयों का घपला किया है. साथ ही सम्माननीय न्यायालय की दिशाभूल की है. विविध आंदोलनों के प्रणेता बच्चू भाऊ कडू द्वारा जारी किए गए प्रेस नोट तथा दिए गए वक्तव्य में जिला मध्यवर्ती सहकारी बैंक अमरावती का कहीं भी स्पष्ट नामोल्लेख न किया जाना ये सभी को आश्चर्यचकित कर गया. ये बात दिगर है कि तीन बजे बुलाई गई प्रेस कॉन्फ्रेंस में वे स्वयं एक घंटा लेट पहुंचे. समाचार संकलन अशोक भाई जो।
घेऊ नये. मीन व्हाईल जे आता तीन आठवड्याचा वेळ दिला आहे सुनावणीला, तोपर्यंत कोर्स ऍक्शन घेऊ नये एवढंच त्यामध्ये मेन्शन केलं. बाकी कुठल्याही याला स्थगिती नाही, काही नाही. त्यामध्ये जे कोर्टासमोर मुद्दे मांडण्यात आले त्या मुद्द्यांवरून असं लक्षात येते की त्यांनी चुकीची माहिती दिली आहे कोर्टाला. त्यामध्ये असं म्हटलं आहे की ह्या अधिकार निबंधकांना नाही एडीसीचे आदेश देण्याचा किंवा हा. तर आमच्यापाशी जे परिपत्रक आहे शासनाचं त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की.
याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलं का बँकेची गुंतवणूक एकूण ठेवीच्या दहा टक्के म्हणजे एकूण ठेवी आहे पंधराशे सोळाशे कोटी, तर दहा टक्के किती होते? एकशे पन्नास कोटी गुंतवणूक करायला पाहिजे. हा मेन आरोप आहे, लक्षात घ्या. आता ते नऊशे कोटीची गुंतवणूक केली, जिथे दीडशे कोटीची गुंतवणूक करायला पाहिजे तिथे किती झाली? नऊशे कोटी. आता नऊशे कोटी गुंतवणूक करत असताना त्यांनी असं म्हटलं का जी काही चांगले रिटर्न येत असतं, काही काही गुंतवणूक केली का आपल्याला चांगले रिटर्न येत असतं, पण बरेचदा काय करतं का आपल्याला कमिशन जास्त भेटलं पाहिजे म्हणून जे जास्त कमिशन देते कंपनी तिथं आपण ते गुंतवणूक करतो, असा इथं प्रकार झालेला आहे. म्हणजे बँकेचं हित पाहिलं गेलं काय नाही, कमिशन भेटन कुठं जास्त याचं हित पाहिलं गेलं आणि दीडशे कोटीची गुंतवणूक करायला पाहिजे तिथं नऊशे कोटी केली. आणि इथं एकंदरीत म्हणजे आपण पाहतो का जे काही घाईघाईनं गुंतवणूक म्हणजे पंधरा दिवसात आपण नऊशे कोटीची गुंतवणूक केली. हा याच्यातला मोठा म्हणजे जे काही उलाढाल आहे ही बँक शेतकऱ्याची आहे. शेतकऱ्यासाठी आपण खरं तर मूळ उद्देश याचा शेतकऱ्यांचे त्यावेळेस फक्त दीडशे कोटीचं वाटप झालं, उलट झालं. म्हणजे कर्ज वाटप पाहिजे होतं पंधराशे सोळाशे कोटी आणि आपण कर्ज वाटप केलं दोनशे दीडशे कोटी आणि गुंतवणूक केली नऊशे कोटी. म्हणजे शेतकऱ्याला कर्ज कमी दिलं आणि ते किती दिवसात गुंतवणूक केली तर फक्त पंधरा दिवसात गुंतवणूक केली. असं मी म्हणत नाही, कोण म्हणते उपनिबंधक डिपार्टमेंट म्हणतं, नाही तर तुम्ही माझ्या तोंडाचं टाका. आम्ही फक्त ते पत्रकार परिषद घेतली नाही त्यांनी, पण तुम्हाला माहीत झालं पाहिजे का नाही जिल्ह्यात काय सुरू आहे तर तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगून राहिलो. असं मी म्हणत नाही, तुम्ही काय म्हणाल त्याच्यात काही उपनिबंधकानं म्हटलं नाही तर अधिक वांदा आनंद मा मागं. अरे अरे मला पूर्ण होऊ द्या ना, एक मिनिट, एक मिनिट, मी तुमच्यासाठीच बसलो इथे, तुम्ही काही फिकर करू नका. दोन तास घेणार आले, आपलं काय चाललं. तर नऊशे कोटीचं आहे भाऊ, हा नऊशे कोटीचं केलं, अकरा कोटीपेक्षा जास्तीचं नुकसान झालेलं आहे असं मी नाही म्हणत, असं ते म्हणते. ते ते म्हणते का अकराशे बच्चू कडू म्हणते का ते ते म्हणते ज्यांनी हे रिपोर्ट तयार केला ते उपनिबंधक लवेकर साहेब म्हणते का अकरा कोटीचं नुकसान झालं. आता सतरा ते आतापर्यंत हे अकराशे अकरा कोटी जर आपण पडलं आणि याचा सहा टक्के जरी व्याजदर धरलं तर याचं बावीस कोटी होते, बारा टक्के धरलं तर नुकसान किती झालं, बावीस कोटीचं. निव्वळ नफा जरी आपल्याला बावीस कोटी याच्यातून भेटला असता, उलट शेतकऱ्याला कर्ज दिलं असतं तर नफा जास्त राहिला असता, आणि त्यावेळेस कर्ज दिलं असतं तर कर्जमाफीमध्ये जास्त आलं असतं, आणि कर्जमाफीमध्ये जास्त झालं असतं तर व्याज जास्त भेटलं असतं, शेतकऱ्याला फायदा झाला असता. म्हणजे शेतकऱ्याला कर्ज वाटप कमी केलं दीडशे कोटी दोनशे कोटी आणि गुंतवणूक केली नऊशे कोटी. तर तुम्ही लक्षात घ्या, जर ही गुंतवणूक हे जर कर्ज वाटप पंधराशे कोटीवर केलं असतं तर या माझ्या अमरावती जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं पंधराशे कोटीचं कर्ज माफ झालं असतं, व्याज फुकट ग्राम आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला भेटलं असतं. लक्षात घ्या, म्हणजे हा चौफेर भ्रष्टाचार आहे. मारा हात एक को लगे दस को, तुमच्या लक्षात नाही आलं काय? हे असं असं झालेलं आहे ते त्याच्यामध्ये. आणि मग हे मी म्हणत नाही, हे ते म्हणते. आणि दुसरं आता एटी थ्री म्हणजे काय? एटी थ्री म्हणजे चौकशी करतं महाराष्ट्र सहकारी अधिनियम संस्था संस्था अधिनियम आहे, ते कारवाई करताना एटी वन, एटी थ्री आणि एटी एट. एटी एट म्हणजे काय? काय हा जो चौकशी झाला तर हे आता याच्यामध्ये कोण कोण जिम्मेदार आहे, कोण कोण हात मारले ते आता फिक्स होणार आहे. याच्यात फिक्स झालंच पंच्याहत्तर टक्के, पण तरी बुवा चुकू नये, गुन्हेगार नसणारा माणूस अंदर होऊ नये, त्याच्यावर कारवाई होऊ नये, म्हणून आता एटी एट साठी आपण समोर जातो. आणि एटी एट काय करणार आहे काय, हे नेमकं कोणामुळं याच्यात तर म्हटलंच आहे का हे सगळे संचालक याला जबाबदार आहे. एटी थ्री मध्ये स्पष्ट म्हटलं आहे, त्याचा शहात्तर पानाचा अहवाल आमच्याकडे आहे, तुम्हाला लागेल तर पीडीएफ वर आम्ही टाकून देऊ, तसा टाकता येत नाही पण टाकू, म्हणजे थोडा माया काय तुम्ही फोडला अहवाल असं असं होऊ शकतं, पण तरी सुद्धा सांगतोय का हे शहात्तर पानाच्या अहवालामध्ये हे स्पष्ट म्हटलं आहे का ही गुंतवणूक चुकीची केली, जास्तीची केली, याच्यामुळे एवढं नुकसान झालं आणि हा जो मे मोंगा आहे ना, तो मोंगा आहे, त्याच्यामधून अकाउंटमधून काही ठिकाणी अकाउंटमध्ये काही पैसे गेले, ते पण स्पष्ट केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि मग ह्या सगळ्या याच्यामध्ये जिथं कमिशन जास्त भेटते, जिथं व्याज जास्त भेटते तिथं गुंतवणूक व्हायला पाहिजे. तर उलट झालं, जिथं कमिशन जास्त भेटते त्या कंपनीत गुंतवणूक झाली आणि त्याच्यामुळं बँक डबघाईस येण्याचं चिन्ह होतं. बरं झालं आम्ही सगळे संचालक तिथं निवडून आलो होतो, नाहीतर चित्र असंच होतंय. पुन्हा गुंतवणूक हे जर तक्रार आपण केली नसती, कधी कधी तक्रारीचा फायदा काय होतोय का पुढच्यासाठी ब्रेक लावायला होते, ते थांबतं. आणि त्या तक्रारीचे फायदे असे झाले का आता गुंतवणूक थांबली आणि आता शेतकऱ्याचं कर्ज वाटप या आम्ही आलो तेव्हापासून बघा बँकचे अध्यक्ष तेच होते, सगळे तेच आले तिकडले निवडून. पण आम्ही जसं गेलो तसं आता आपण कितीवर वाटप केलं माहिती आहे? आपण हजार कोटीच्या जवळपास कितीपर्यंत गेलो असं आपण आता नऊशे नऊशे कोटीपर्यंत. उलट झालं. आम्ही जाण्याचे आम्ही आम्ही चार पाच जण आहे पण कामाचे आहे, तुम्हाला सांगितलं पाहिजे. तर तुम्ही मग बँकेत खाली निवडून गेले, तुमचं विधानसभेतच बरं होतं, पण इकडे गेल्यामुळे नऊशे कोटी वाटप झालं हे तुम्हाला माहीत नाही. ते तुम्हाला सांगायला आम्ही खास करून आज इथं आलो आहे. आणि मग एकंदरीत तुम्हाला हे सगळी टिप्पणी दिली आणि याच्यात तुम्हाला आता स्पष्ट माहीत झालं असं का गुंतवणूक वाढवली, त्याच्यातलं करप्शन वाढलं आणि हे सगळं कोण म्हटलं तर त्यानं म्हटलेलं आहे. म्हणून याच्यावर तुम्ही लक्ष घाला. हे याच्यात हे पण स्पष्ट सांगा का याच्यामुळे जे काही बँकेचे आमचे भांडवलदार असेल, ज्यांचे गुंतवणूकदार असेल, त्यांना काही हात लागणार नाही, कारण आम्ही आहे ना तिथं. आम्ही असल्यामुळं बँकेला कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होऊ देणार नाही आणि जे आमचे भागधारक आहे त्यांचं सुद्धा नुकसान होणार नाही. बँकेनं आम्ही काही ठराव घेणं भाग ठरलोय. बँकेचं दीर्घ मुदतीचे कर्जाचं आपण क्रायटेरिया म्हणजे सगळं वाढवलं एकंदरीत. पहिले कोंबडी, बकऱ्या इतर सगळ्याले काही कर्ज देत नव्हती बँक, आता ते देणंसुद्धा आम्ही त्याला बिलकुल त्याच्या मागं लागलो. त्याच्यानं विरोधक हा सक्षम असणं फार गरजेचं असतं आणि त्या सक्षमपणे आज आपल्याजवळ ही बँकेनं जे काही याच्यामध्ये जे घोटाळा केला संचालक मंडळानं मागच्या, त्याच्यातून आता हे बाहेर आलेलं आहे. एटी एटची कारवाई जास्तीत जास्त मला वाटतं दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि जबाबदारी आता एटी थ्रीमध्ये निश्चित झालीच आहे, ती तर फिक्स होईल. आणि मग वसुलीसाठी आम्ही हे वसूल करायला लागेल काय, ज्याच्या खिशात पैसे गेले कारण नसता गेले ते आता पैसे वसूल करायसाठी आम्ही मागं लागतोय. त्याच्यासाठी तुमचा प्रतिसाद पाहिजे आम्हाला. बाबा बरं आहे एकंदरीत व्यवस्थित तुम्ही जर त्याबरोबर मांडलं तर लोकांना माहीत पाहिजे का काय घोळ झालेला आहे म्हणून. आता वसुलीसाठी आपल्याला आता कारवाई करायची आहे. एटी एट म्हणजे वसुली, जिसने खाया उसने देना आहे. आता उपनिबंधक लवेकर, लवेकरच ना, लवेकर साहेबांनी याचं एकंदरीत पुरं ऑडिट केलं, चौकशी केली आणि महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे एकसष्ट साठ याच्या कलम एटी थ्री अन अंडर ही चौकशी झालेली आहे. या चौकशीमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे का जे काही सतरा आणि वीसमध्ये जे काही गुंतवणूक केली त्यात पाच सहा क कमिशन एजंट होते, त्यानुसार ती केलेली आहे. त्याच्यात तीन कोटीचं कमिशनाची एकंदरीत अफरातफर झालेलं आहे, कमिशन दिलेलं आहे, हे स्पष्ट होते असं मी म्हणत नाही, उपनिबंधक म्हणतात. नंतर आपण जर पाहिलं तर एकूण गुंतवणूक जे करायला पाहिजे ते दहा टक्केच करायला पाहिजे. पंधराशे सोळाशे कोटीच्या एकंदरीत गुंतवणुकीच्या आपण फक्त दीडशे कोटीपर्यंत व्हायला पाहिजे होती, ते नऊशे कोटी गुंतवणूक केली आणि ते पंधरा दिवसात केली, हे पण म्हणणं आहे. आणि दुसरं असं का याच्यामुळं जे काही लॉस आपण केलं तो एकंदरीत अकरा कोटीचा लॉस आहे बँकेचा, त्याचं बारा टक्क्यांना व्याज पाहिलं तर आपण बावीस कोटीपर्यंत जातो. तर हा मोठा लॉस बँकेचा झालेला आहे. फक्त संचालकाच्या व्यक्तिगत हितापोटी हे सगळं झालेलं दिसतं. आणि आता एटी थ्री नंतर आपण आता एटी एटला जातो आहे, एटी एटसाठी आपण समोर जातो आहे. ते जे म्हणतात आम्ही कोर्टातून स्टे वगैरे आणलेला आहे, स्टे वगैरे आलेला नाही आहे. फक्त कोर्टानं सांगितलं आहे का सध्या प्रॉपर्टी किंवा कुठलाही गुन्हे दाखल करू नका, प्रॉपर्टी अटॅच करू नका, कारण एटी थ्रीमध्ये तसं करताच येत नाही. एटी एट झाल्यानंतर मात्र समोरची कारवाई होईल.
काय मागणी आहे सर आता तुमची?
आता आम्ही एटी एटची कारवाई तातडीनं करावं याच्यासाठी आम्ही लगेच त्या संबंधित मंत्र्यांना भेटणार आहोत. आणि दुसऱ्यांदा जे काही कोर्टाने निर्णय दिले त्यामध्ये काही चुका झालेल्या आहेत, त्याच्यात परिपत्रक असताना ते डी डी आरलाच तशा प्रकारचे चौकशीचे आदेश वगैरे म्हणजे चौकशी करण्याचे सगळे नियम असताना किंवा अधिकार असतानासुद्धा तिकडल्या पार्टीकडून असं म्हणण्यात आलं आणि कोर्टानं ते मान्य केल्यामुळं आता कोर्टात आम्हाला सांगावं लागेल आमच्याकडे सगळे कागदपत्र उपलब्ध आहे का ते सरकारनं परिपत्रक काढून ते सगळे डी डी आरला तशा प्रकारचे अधिकार दिलेले आहे. कोर्टाच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांचा जो स्टे आहे तिथं केस टाकली होती ते विड्रॉल होईल आणि समोरची कारवाई होईल.
किती कालावधी जाईल सगळे या सगळ्या
मला वाटते दोन ते तीन महिन्यामध्ये हे सगळं होणार.
सर
गुन्हे दाखल होण्याची प्रक्रिया जी साधारण त्यानंतर होईल.
हां, तीन महिन्यात सगळं होईल.
सर मुख्य सूत्रधार कोण आहे याच्यामधले?
आता याच्यात मुख्य सूत्रधार आता सध्या आपल्याला स्पष्ट करता येणार नाही, एटी एटमध्ये स्पष्ट होईल.